बुध बाजार अखेर बंद, देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश घोटेकर यांचे आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शहरातील देवपूर बस स्थानकामागील मोकळ्या जागेवर दर बुधवारी बुध बाजार भरत होता. यामुळे या बाजारात शहरातील व ग्रामीण भागातील महिलांची मोठ्या प्रमाणावर खरेदीसाठी गर्दी व्हायची व व्यावसायिक थेट शहरातील आग्रा रस्त्यावर लोटगाड्या लावू लागल्याने वाहतुकीची मोठी कोंडी व्हायला लागली होती. यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीविषयी महानगरपालिका प्रशासनाला तक्रार देत होते. याची दक्षता घेऊन महानगरपालिका प्रशासनाने एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे बुध बाजार बंद होत आहे अशी एक नोटीस जाहीर केली होती. यामुळे व्यावसायिकांमध्ये तारांबळ उडाली होती. यावरून काल दिनांक 13 डिसेंबर रोजी व्यावसायिकांनी महानगरपालिकावर मोर्चा देखील काढला होता. महापालिका प्रशासनाला निवेदन हे दिले होते, परंतु अखेर महापालिका प्रशासनाने काढलेल्या नोटीसप्रमाणे अखेर देवपूर बस स्टँड जवळील बुध बाजार बंद करण्यात आला. यावरून आज देवपूर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सतीश घोटेकर यांनी शहरातील व ग्रामीण भागातील महिला व नागरिकांना व तसेच व्यावसायिकांना देखील आवाहन केले आहे की यापुढे देवपूर बस स्टँड जवळील मोकळ्या जागेत भरणाऱ्या बुध बाजार अखेर महापालिका प्रशासनाच्या आव्हाने बंद करण्यात आला आहे. तरी यापुढे कुठल्याही व्यावसायिकांनी तिथे आपली दुकाने उभारू नये, तसेच सदरील जागावर कुठल्याही व्यावसायिकाने दुकान उभारल्यास त्याच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल व या ठिकाणी धुळे शहरातील ग्रामीण भागातील कुठल्याही महिला व नागरिकांनी खरेदीसाठी येऊ नये, कारण की अखेर बुध बाजार हा बंद करण्यात आला आहे, याची नोंद घ्यावी असे आवाहन आज दिनांक 14 डिसेंबर रोजी देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश घोटेकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना नागरिकांना आवाहन केले आहे. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.
Deopur police ठाण्यामध्ये बुध बाजार नावाने अवैधरित्या असा बुध बाजार प्रत्येक बुधवारी भरत असतो. सदर बुध बाजाराच्या अनुषंगाने जो जुना मुंबई आग्रा महामार्ग आहे त्या ठिकाणी वाहतुकीचा अडथळा निर्माण होतो. तसेच छोट्या मोठ्या अनेक अवैध अशा घटना त्या ठिकाणी घडत असतात. म्हणून महानगरपालिकेने कायदेशीर कारवाई करून सदरचा बुध बाजार हा बंद केलेला आहे. तरी जनतेला आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की सदरच्या बुध बाजारामध्ये कोणीही विक्रेत्यांनी आपली दुकाने लावू नयेत. तसेच जनतेने देखील त्या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या वस्तू खरेदीसाठी येऊ नयेत. जर असं आढळून आलं तर महानगरपालिकेच्या वतीने तसंच पोलिसांच्या वतीने योग्य ती उचित कारवाई करण्यात येईल. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस योग्य ती कारवाई करण्यात येत आहे.